नमस्कार, आज वसुबारस, खूपच खास दिवस आणि याच निमित्ताने आज आपण बोलणार आहोत गुरु दत्तात्रयांबद्दल. चला सुरू करूया.
वसुबारस म्हणजे गाय आणि तिच्या वासराची पूजा करण्याचा दिवस. आपण समृद्धीसाठी ही पूजा करतो, बरोबर? पण कधी विचार केलाय का की याच्या मागे काही खोल, काहीतरी आध्यात्मिक अर्थ असेल का? आणि याच विचारातून एक प्रश्न हमखास समोर येतो. दत्तात्रयांचे फोटो किंवा मूर्ती पाहिले असतील, त्यांच्यासोबत नेहमी एक गाय असते. का बरं? म्हणजे परमगुरू दत्तात्रय आणि गाय यांचा नेमका संबंध तरी काय?
या प्रश्नाचं उत्तर आहे ना, ते या सणाच्या प्रतीकांमध्येच लपलेलं आहे. चला तर मग गाय आणि गुरु यांच्यातलं हे अतूट नातं जरा जवळून समजून घेऊया.
गुरु दत्तात्रयांचं रूप जर तुम्ही बघितलं ना, तर ते एक साधंसुधं चित्र नाहीये. त्यात अनेक प्रतीकं आहेत, खूप खोल अर्थ आहेत, कारण ते स्वतः ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचं एकत्रित रूप आहेत. ठीक आहे, मग आता एक एक करून या सगळ्या प्रतीकांचा अर्थ काय आहे ते पाहू.
सगळ्यात आधी गाय. दत्तात्रयांच्या सोबत असलेली गाय म्हणजे दुसरं तिसरं काही नसून साक्षात आपली पृथ्वी आहे. तिची सहनशीलता, सगळ्यांना सामावून घेण्याची वृत्ती आणि सर्वांचं पोट भरण्याची तिची माया, हे सगळं त्या गायीमध्ये दिसतं. आणि म्हणूनच वसुबारसला आपण एका अर्थाने या पृथ्वी मातेचेच आभार मानत असतो.
आता बघा, त्यांच्यासोबत चार कुत्रे पण असतात, बरोबर? ते कुत्रे म्हणजे आपले चार वेद आहेत: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. जणू काही ते या दिव्य ज्ञानाचे रक्षकच आहेत.
मग येते त्यांची खांद्यावरची झोळी. ही झोळी कशासाठी? तर अहंकार नाहीसा करण्यासाठी. कल्पना करा, जेव्हा कोणी दारोदारी फिरून भिक्षा मागतं तेव्हा त्याचा मीपणा, त्याचा गर्व कुठल्या कुठे नाहीसा होतो. ही झोळी म्हणजे त्याच विनम्रतेचं, त्याच अहंकार त्यागाचं प्रतीक आहे.
आणि हो, औदुंबराचं झाड. अनेकदा दत्तगुरू ह्याच झाडाखाली दिसतात. या वृक्षाला इतकं पवित्र का मानतात? कारण असं म्हणतात की यात दत्ततत्व म्हणजे त्यांची ऊर्जा सगळ्यात जास्त असते. म्हणूनच दत्तभक्तांसाठी औदुंबराचं झाड म्हणजे स्वतः गुरूंचंच एक रूप आहे.
तर गाय, श्वान, झोळी, औदुंबर या सगळ्या प्रतीकांमधून दत्तगुरू आपल्याला एक खूप मोठी गोष्ट शिकवतात आणि ती म्हणजे आपला गुरु फक्त एका व्यक्तीपुरता मर्यादित नाही, तो या चराचरात म्हणजे सगळीकडे आहे.
24 हा आकडा लक्षात ठेवा. साधा वाटणारा हा आकडा दत्तात्रयांच्या एका खूप मोठ्या शिकवणीचा रहस्य उलगडतो. काय असेल बरं हे? तर हे 24 म्हणजे दत्तगुरूंनी मानलेले त्यांचे 24 गुरु. हो, अगदी बरोबर. त्यांनी निसर्गातल्या आजूबाजूच्या 24 गोष्टींकडून काही ना काही शिकवण घेतली. जसं की पृथ्वीकडून सहन करायला शिकले, अग्नीकडून हे शरीर तात्पुरतं आहे हे शिकले आणि मधमाशीकडून थेंबे थेंबे ज्ञान कसं गोळा करायचं हे शिकले.
म्हणजे बघा, यातला सगळ्यात महत्त्वाचा धडा काय? तर शिकण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला दूर जायची गरज नाहीये. आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीत देव आहे आणि प्रत्येक गोष्टीतून शिकण्यासारखं काहीतरी आहे. हीच दत्तात्रयांची सगळ्यात मोठी शिकवण आहे.
बरं, दत्ततत्व जरी एक असलं तरी ते आपल्याला वेगवेगळ्या रूपात भेटलं आहे.
त्यांचे चार मुख्य अवतार प्रसिद्ध आहेत. पहिले श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरे श्री नृसिंह सरस्वती आणि चौथे म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. चला, आता आपण आपल्या चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. बघूया की गुरुदेव दत्तांची उपासना नेमकी कशी केली जाते. दत्त संप्रदायात एक खूप वेगळी आणि सुंदर गोष्ट आहे. इथे मूर्तीपेक्षा जास्त महत्त्व आहे त्यांच्या पादुकांना, म्हणजे त्यांच्या पावलांच्या ठसांना. का? कारण गुरु महत्त्वाचा नाही, तर गुरुने दाखवलेला मार्ग महत्त्वाचा आहे आणि त्या पादुका म्हणजे त्या मार्गाचंच प्रतीक आहेत. आणि मग येतो तो जयघोष, जो आपल्या सगळ्यांचे परिचयाचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या एका नामस्मरणातच भक्त त्यांच्याशी पूर्णपणे एकरूप होऊन जातात.
तर मग गायीच्या प्रतीकातून पृथ्वी असो किंवा श्वानांच्या रूपातून चार वेद, दत्तगुरू आपल्याला एकच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगतात. गुरुतत्व सगळीकडे आहे, फक्त ते ओळखणारी नजर हवी. आणि ते दिव्यत्व बाहेर नाही, तर आपल्या आतच आहे.
तर आज वसुबारस म्हणजेच दिवाळीची सुरुवात. या मंगल पर्वाच्या निमित्ताने आमच्या संपूर्ण टीमकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप आणि मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धीची आणि आनंदाची जावो.